भारतीय जनता पक्षाच्या जोरावरतीच शिवसेना ताब्यात मिळवण्याचं काम केलेले एकनाथ शिंदे यांच्यावरती विरोधकांचा नेहमीच आरोप असतो. तर uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका करत असतानाच आता भारतीय जनता पक्षाच्या ताकदीवर आणि जोरावरती शिंदेगटाचे मंत्री आता बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती सुद्धा टीका करायला मागेपुढे करत नाहीत आणि त्याचमुळे हा राडा घडलाय, ते ऐका आणि बघा.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे 50 खोके, अरे खाऊन खाऊन मारले खोके, 50 खोके, 50.
शिंदेगटातील आमदार भरत शेठ गोगावले यांनी थेट बाळासाहेब ठाकरे हे आता स्वर्गात आहेत आणि मला पण तिकडे जावं लागेल असाच काही एक पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना त्याने असं बोललं आणि याच प्रकरणावरून महडमध्ये आज जोरदार राडा बघायला मिळाला. भरत शेठ गोगावले शिंदेगटाचे आमदार आणि uddhav thackeray यांचे शिलेदार यांच्यात जोरदार राडा बघायला मिळाला. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्यामुळे हे प्रकरण आटोक्यात आले. मात्र ज्या शिवसेनेने सर्व काही दिले त्याच शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि थेट आता हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती टीका करायला सुद्धा शिंदेगटातील आमदार विचार करत नसल्यामुळे शिवसैनिक प्रचंड संतापले असल्याचं या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. धन्यवाद.